दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पायी दिंडीचे आयोजन परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रावण महिन्यामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गेले चार वर्षापासून पायी दिंडीचे आयोजन केले जाते. ही दिंडी रामेश्वर सोमेश्वर मंदिर परिसरमधून दिंडी सकाळी सात वाजता श्री क्षेत्र औंढा नागनाथ मंदिराकडे प्रस्थान होते. या दिंडीमध्ये टाळ, मृदंग, वीणा, भजन, अभंग, हर हर महादेवाचा गजर करत बालगोपाल, वृद्ध, महिला मोठ्या संख्येने दिंडीमध्ये सामील झाले. रामेश्वर सोमेश्वर मंदिरापासून मुडा, बोर्डी, वस्सा, आडगाव फाटा मार्गे श्री क्षेत्र औंढा नागनाथ मंदिरापर्यंत पायी चालत असते. सकाळी नऊ वाजता वस्सा येथील आडगाव फाट्याजवळ नाश्त्याची व्यवस्था केली असते. सोबत शुद्ध पाण्यासाठी जारची व्यवस्था ट्रॅक्टरमध्ये केलेली असते. रात्री या पायी दिंडीला अजय अशोकराव चौधरी यांच्या वतीने महाप्रसाद दिला जातो. या पायी दिंडीचे आयोजन समस्त गावकरी मंडळाच्या वतीने केले जाते. प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.